नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की जीवा हा ठामपणे काव्याच्या बाजूने उभा राहिला. तो मानिनीशी सुद्धा भांडलेला आहे आणि आता नंदिनीला जेव्हा समजतं काव्याच्या हाताला जखम झालेली आहे तेव्हा नंदिनीसुद्धा काव्याची बाजू मानिनीसमोर मांडू लागते, कारण मानिनीने काव्याला पार्थला भेटण्यापासून विरोध केलेला असतो. नंदिनी हात जोडून विनंती करते की हे बघा आई, तुम्ही कितीही बोललात तरी माझी बहीण काव्या तुम्हाला कधीही उलट बोललेली नाही आहे. उलट तिने अन्याय सहन केलेला आहे आणि तुम्हीच तिला शपथ घातली पार्थला भेटायचं नाही. प्लीज मी तुम्हाला हात जोडून विनंती करते, माझ्या बहिणीबद्दल जो काही गैरसमज झालेला असेल तो तुम्ही मनातून काढून टाका. त्यानंतर आता ती वसुआत्याकडे जाते आणि म्हणते, वसुआत्या तुम्हीच म्हणाला होतात ना बायकोनेच व्रतवैकल्य केल्यानंतर नवऱ्याला यश मिळतं, तर आज माझ्या काव्याने व्रतवैकल्य केलं त्यामुळेच ती पार्थ हा शुद्धीवरती आला. डॉक्टर म्हणतात काव्यालाच इथे हॉस्पिटलमध्ये राहू द्या.